फ्रेममध्ये या, कोणाला यायचं तरी या. हां, सुरुवात होते व्हिडिओची हा, त्यामुळे म्हणलं. नमस्कार मंडळी, मी चित्रा वाडेकर एका नवीन व्हिडिओमध्ये. अरे थांबा रे.
रुको जरा, सबर करो.
नमस्कार मंडळी, मी चित्रा वाडेकर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे लग्न आणि आज मस्तपैकी आम्ही सगळे तयार झालेले आहोत, नवारी वगैरे नेसून. आमची नवरी तुम्हाला आज दाखवते मी. नवरी इकडे बघ, नवरी
हॅलो,
हे बघा, दिसते ना भारी.
चित्रा तुला बाहेर बोलवलंय.
हॅलो.
तिथे तिथे ठेव.
प्रतीक दादाला इकडनंच हाय कर. <laughs> तर मंडळी, आता आमच्या नवरीची एंट्री होणार आहे. हे जरा माणूस जरा उंच असल्यामुळे जरा समजून घ्या. हे बघा, हे बघा, आकाश बघा. या माझं ड्युट इकडे बघ रे. आवी आवी आकाश, आवीला दाखव ना. दिशी.
जा तू तुझ्या सासरी, जन्माचे पती तुला तुझ लेण्यास या.
3, 4, 5, 6, 7.
मध्ये घातले बाळा सद्गत्य शून्यलही गालावरी घातले समूर्त सावधान.
असं नाही. द्या इकडे.
सुमुहूर्त सावधान माचा.
वर्षा सदा पाझरून राहो जीवनी चांदणे मधुरते शरदा तले गोडसे लाभो ईश कृपा निरंतर तुम्हा ही आस असे शुभमुहूर्त सावधान आली लग्न घडी समीप नवरा घेवोनिया वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतःपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करणे दोघे करावी उभे वाजंत्री बहुकल्पना न करणे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मीपदे देवी नमस्करामि. शुभमंगल सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवी नमस्करामि. शुभमंगल सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवी नमस्करामि. शुभमंगल. तोंडातले विडे जरा थुंकून टाका तिकडे एका बाजूला. हातात काढायचं, हा ते आधी काढा जरा बाहेर. थांबा, राहू द्या, थांबा. आता सावकाश इकडनं सावकाश काढा, गळ्यात अडकेल नाही तर सावकाश काढा. हा तू पण काढ. विडे थुंकले बाजूला, तुझे विडे बाजूला थुंकायचे.
सलमान, माझ्या सलमानची एंट्री झाली आहे बघा.
ए बघितलं ना, same to same, same to same.
Same to same आहे, सेम टू सेम आहे.
लाव ना मग, लाव ना मग.
बघ.
नाही, चष्मा बघा, सेम टू सेम.
अवनीश.
चष्मा.
चिव इथे बघ.
मराठी मुलगी
वाव.
चिव, हात असे कर, असे कर.
शिव असे काय बाबा असे यो.
ते काढ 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 चित्र काढ.
हा कुसका एक नंबरचा वाडे करे.
वाडेकर.
नाहीतर की देत नाही कुठली वस्तू, स्वतःची कुठली वस्तू कोणाला देणार नाही.
हे आवा लावला होता.
चिव फिरून ये, पप्पा नेतात. तो त्यांनी लावला पण.
ठीक आहे.
मावशी मावशी फेटा बांधणार आहे.
चला चला चला.
हो चला
जर मावशींनी फेटा बांधला तर आम्ही पण फेटा बांधणार.
चल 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 बांधू चल. मला पण, मला पण.
चला हा चला. हे बघा आधीच पुढे. ओ ओ मागे होता तुम्ही, तुम्ही मागे होता.
अरे चला चला.
आता आम्ही पण फेटा.
अरे चला चला.
चला चला. हे मम्मी मम्मी मला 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 अय्या गुरुजी.
तुम्ही कॅमेरा शूटिंग करणार ना?
ओ सबस्क्रायबर सबस्क्रायबर फटाफट उठा.
हे सगळ्यात आधी मला बांध रे.
हे बघा, हे बघा, खुर्ची घेऊन आले.
तर मंडळी इथे पुरुषांसकट बायकाही फेटा बांधण्यात काय म्हणतात त्याला, एक्सपर्ट.
खूप
काही फेटा बांधणार आहे तुम्ही? फेटा बांधून घेण्यात काय म्हणतात ते, उत्सुक आहेत, उत्सुकता आहे त्यांना.
उत्सुकता आहे.
म्हणजे बघा आम्ही बायका कशापेक्षाही कमी नाही आहोत. सगळ्यात पहिला मावशी बांधून घेणार आहेत, याचं कौतुक आहे मला. येस येस.
आम्ही सगळेच बांधणार आहोत.
हे सारखेच का वाजवतात, हे सारखेच का वाजवतात? हे ठोका अय्यो हे बघ लाईव्ह लग्न इथे दिसतंय,
काही पद्धती असतील ग.
बघ ना, इथेच बघायला मजा.
म्हणजे आतमध्ये त्याची गरजच नाही.
हा सर्व इथेच दिसत आपल्याला.
बघा सगळं इकडनं दिसतंय.
हा
आता काय चाललंय, नंतर काय चाललंय, कधी मंगळसूत्र घालणार, सगळं झालं, सगळं कळणार.
20च सांगितले, भगवे 20 आणि गुलाबी
फेटे संपले.
संपले.
20.
पेंडे संपले.
ए एक पण आहे काय रे?
20च आहेत बोलतात.
हे काय आहे?
हे गुलाबी वाले कोणासाठी आहेत?
गुलाबी आवडला बायकांना ना?
गुलाबी बायकांना बांधा ना.
मग मानकरी
नाही नाही, गुलाबी मुलाकडचे ना आणि भगवे मुलीकडचे असं ठरलंय.
अच्छा अच्छा.
आणि मला 20-20च सांगितलेले आणायला.
असं ठरलंय का? मागवा ना अजून.
आता कसं नालासोपाऱ्यावरनं कोणाला बोलवणार मी?
हे काय आहेत ना, हे काय एक थांब थांब इकडे काढते काढते.
त्यांना मी नालासोपाऱ्यावरून.
चला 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 चला. माहित नाही ना काका, बांधा त्यांना, बांधा पहिला.
ऑरेंज आले तुला चित्र मस्त ऑरेंज मॅचिंग.
मी फुल शिवसेनेवाली वाटन. <laughs> भगवा भगवा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे पण दोन आहेत का बघूया.
ए, चल,
1 रुपया
अभी नाही मिलेगा.
फोटो काढण्यापुरता दे.
मग ते असं काढून देईन मी.
असा निघतो काय?
झाशीची राणीचं कसं असतं, <laughs> फोटो काढण्यापुरता देईन मी, असा काढून देईन.
पहिला फोटो काढणार आणि मग देणार सगळा. फोटो काढणार <laughs>
तर तुमचं द्या ना काढून, दाखवा कसं बांधून.
आता तू किती वेळ बांधणार फेटा?
मी जास्त नाही, मग आपण आला हा रिसेप्शनला सगळं सोडून टाकायचं आपल्याला.
सगळा अलंकार उतरशील ना नंतर. काय ग?
किती वर्ष झाली बांधता फेटा?
किती वर्ष झाली फेटे बांधता तुम्ही?
माझं सगळं म्हणजे सण्या चौकडा वाजवणं, तुतारी वाजवणं, फेटे बांधणं 15-20 वर्ष झाले जास्त.
15-20 जास्त.
15-20 वर्ष.
पण फेटे आत्ताच बांधायला घेतले जस्ट.
सराव छान आहे पण.
तर मंडळी, अशा तऱ्हेने आम्ही मुलीकडल्यांनी फेटा बांधून घेतलेला आहे. फेट्यांची कमी असली तरीही आम्ही फेटा बांधलेला आहे. म्हणजे कसं आहे, 20 मुलीकडल्यांना 20 मुलाकडल्यांना असे करून फेटे होते, तरी पण आम्ही हौशीने बांधून घेतलेले आहेत. आणि ते काही बायकांनी पण फेटे बांधलेले आहेत बघा, यांनी पण बांधलाय फेटा.
हा हा, तेव्हा बघितलं.
असे असं करा, असं असं. येस.
मावशी, मावशी बघ, हाय कर, हाय कर, सगळं महाराष्ट्रात दिसणार.
मावशी मावशी असं हा. <laughs> इकडे बाई, इकडे पण हाय कर, हाय कर.
हे सोनूच्या मामाची मुलगी.
हाय कर,
काय कर बाई.
एवढा लाजला आहे, लाजली बिचारी, लाजली. ममता दीदीच्या मांडवातच उरकून घे ना एखादी पोरगी शोधून, है ना.
तेच वाटायला लागलं मला.
संपले.
काकाने वाजू नको, कसं वाजवतो आपण घरी?
भोजनाची व्यवस्था सगळ्यात महत्वाचा पार्ट. हॅलो गाईस, सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून हाय करा. ज्यूस कुठे असतं माहितीये काय? माझ्या लेकराला द्यायचं. Thank you, thank you, thank you. हे पुढचं जोडपं आहे, यांचा नंतर नंबर लागणार आहे लवकरच लवकरच. <laughs> बघा सगळे येतील, 5000 आहेत.
शूटिंग होते ना बरोबर?
हो. हे सागवेकरांचं महिला मंडळ.
कोणाचे? ममता, ममताचे सगळे तुम्ही.
We love you Mamta.
3, 2, 1.
We love you.
तर मंडळी, ही माझी मावशी आहे आणि हिच्याकडे आम्ही आता चेंज करायला आलो होतो. मगाशी नऊवारी वगैरे हिच्याकडे चेंज केली. हॉलच्या जवळच राहते त्यामुळे थोडं बरं पडलं आम्हाला. आणि ही मम्मीची लहानापासूनची फ्रेंड आहे, खास एकदम, हा बहीण पण लागते.
खास खास फ्रेंड आणि बहीण.
तर ही आहे रुपा मावशी आमची. आणि आता आम्ही आहे ना रिसेप्शनसाठी तयार वगैरे झालेलो आहे बघा. मम्मीने पण साडी वगैरे चेंज केली आहे, मी पण गाऊन घातलेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहे हॉलवरती परत आणि हॉल इथेच आपल्या जवळ आहे. तर चला आता आपण हॉलवरती जाऊया परत आणि सगळ्यांना भेटूया. मावशी नाही येणार आहे. मावशीला विचारलं होतं येतेस का, तर ती नाही म्हणली, कारण घरात तिची मांजरं आहेत ना, भरपूर पोरं आहेत म्हणजे दीदीची. <laughs> तर आधी किती होती?
किती आहेत रे? किती आहेत? 14.
आधी 14 होती, त्यातली तिने अजून किती 3 ठेवलेली आहे,
5.
5 तर भरपूर आहेत अशी. तर मग त्यांची काळजी घ्यावी लागते म्हणून ती घरी राहिली आहे. आणि चला आता आपण निघूया. चला तर मंडळी, आपण थोडं लेट झालेलो आहोत. तर म्हणजे त्यांची प्री वेडिंग शूट जी केलेली त्यांनी ती व्हिडिओ आता सगळ्यांना दाखवण्यात आली होती आणि आम्ही ती बघितली नाही कारण आम्ही लेट आलो आहोत. रिसेप्शन स्टार्ट झालेलं आहे. आता अवनीशचे कपडे चेंज करायचे आहेत आम्हाला. ओ my God, Ajay Devgan.
अरे बाबा बोलो जुबा के.
बोले जुवा केसरी म्हणतोय हा. किती वर्ष आधीचा एवढा व्हिडिओ?
तो 2020चा आहे वाटतं.
हा
चल बोलता.
हा स्टार्ट.
और देख रहे हो ना, वो सिपाही तुम्हारे लिए तैनात रखा है. फट से हेडशॉट माराएंगे साला, तुम्हारी मातम पे चिकन डिनर हम ही बनाएंगे और सभी को खिलाएंगे, वो भी प्याज सहित.
भारी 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 भारी.
अरे मग त्यांनी मागून मग आवाज करत होता तो.
कोण
तो मैं रडतो, बोले क्या हुआ बे, पीछे देखो, पीछे का है पीछे? ओ तेरी साला तो बोले साला 2 मिनट में हमारी इज्जत मिट्टी में मिलाई दे.
ऍक्टिंग करते का?
कहाँ कहाँ से आ जाते हैं नमूने साले. अरे नहीं नहीं मुन्ना नहीं, असं होतं ना ते.
तसंच कसलं भारी केलं. ए बघ, ए बघ, ए बघ.
ऍक्टिंग.
स्वप्न पण बासुंदी येणार आहे.
काय बासुंदी? ए किती, ए किती बासुंदी आहे खरं सांगा, किती बासुंदी आहे तुझी?
ती पण नाही सोडायची.
तुझी किती का?
कशाला सोडायची?
ए कितवी, कितवी, कितवी?
नाही हो, दुसरी.
हा ना.
तिला मी आताच एक आणून दिली होती, तिने आता परत एक आणून
ए दाखव मला कशी आहे. एवढी का आवडली पण?
जा चित्रा परत मागशी ना.
दाखव कशी आहे, चांगली आहे.
हा लोकांनी एवढी 4-5 वेळा खाल्ली, म्हणलं बघूया कशी आहे.
फोटो काढायला पाहिजे होता ना.
ए ममता बघेल ना तर बोलेला, म्हणूनच आम्हाला नाही राहिली. तुम्ही लोकांनी एवढी
हा, मस्त आहे खरं.
हे आको.
त्यांची वेगळी ठेवली असेल, त्यांची प्लेट तिकडे लागल्यात भारी.
हे बघ, असं असं बघ, हे बघ.
हे मी टाकणार आहे युट्यूबला. हे
हा वाव दुधू.
बासुंदी आवडली, एवढी आवडली बाप रे.
ते पण सांगायला की नवरा फोटो नाही काढायचे आहे.
हे नवरा नवरी सोबत एक फोटो नाही काढला यार.
चला नवरा नवरी नंतर म्हणेल तुम्ही लोक.
चला आता मंडळी जेवण खाऊन घेतलेलं आहे आणि आता चाललो आहे आम्ही फोटो काढायला नवरा नवरी सोबत. वाजलेत 11, 11 रात्रीचे 11 बाई. रात्रीचं जेवण पहिल्यांदा अटेंड केलं एवढं. आणि आमच्यात असं रात्रीचं जेवण नाही, रात्रीचं लग्न पहिल्यांदा झालंय.
जरा पाणी लावून.
म्हणजे 9 वाजेपर्यंतचा, 9 ते 10 वाजेपर्यंतचा जेवणाचा टायमिंग होता. तर आम्ही तर 10 वाजता आलो इथे जेवायला. हे बासुंदीला वर बसलेत वाटतं इथे. हा का अख्खी संपवूनच जायची आता. हा बासुंदीसाठी सगळ्यांना बासुंदी आवडली आहे.
बोल, माझ्या बहिणीच्या लग्नातली बासुंदी आम्हाला सगळ्यांना आवडली. तुझ्या बहिणीच्या, माझ्या पुतणीच्या.
आणि मी 2-3 चमचेच खाल्ले, मला नाही आवडत, म्हणजे गोड नाही आवडत मला.
जेवली नाहीये तेव्हा बोलवतात.
झालं, संपवली? अजून पाहिजे त्याला? त्याला आवडली, त्याने एक वाटी संपवली आहे, अजून मागतोय.
प्रणय आणि प्रतीक.
चला चला.
हो हा बोलतो प्रतीक.
प्रतीक खा. शुभू शुभू. रात्रीचे वाजले आहेत 11:30, अजून नवरा नवरी जेवले पण नाही आहेत आणि ते ड्रोनने शॉर्ट्स वगैरे घेत आहेत. चला गाईज फोटो काढायला वाट बघतायत.
मामा इकडे ये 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 लवकर. Thank you.
थांबा पृथ्वी, थांब प्रणय, थांब थांब.
श्वास सोडला.
तुम्ही मोठे
कॉंग्रॅच्युलेशन भाऊजी, This is your भाऊजी.
Thank you. हे पण आहे, तू ब्लॉग वाला बोल ना, ब्लॉग चालू कर जरा, काहीतरी जरा बोल जरा.
भाऊजी हो इकडे या, हो इकडे या.
ए अरे बाबा ब्लॉग नको रे, हॅपी एंडिंग नको रे करू यार.
तर मंडळी साक्षात ब्लॉगची हॅपी एंडिंग. हा हा.
बघू शकता तुम्ही इकडे जरा याला विचारा काहीतरी, विचारा काहीतरी चित्रा पालकर याला विचारा काहीतरी.
तर मंडळी तरी कसं वाटतंय तुम्हाला? नाव युअर
कसं सांगू तुम्हाला.
भाऊजी पण माझी खेचतायत बघ, मी त्यांचे एवढे दिवस खेचत आले, आज ते माझे खेचणार आहेत. तर चला मंडळी बघताय आता फायनली आपला टार्गेट संपलेला आहे आता. म्हणजे बघा म्हणजे कसं मिशन सक्सेसफुल झालेलं आहे फायनली आता मॅरिड.
टार्गेट संपलेलं आहे.
आणि आता इथून पुढे आता प्रतीक दादाचे ब्लॉग निघतील.
मामाने घातलंय.
आता त्या लग्नाचे व्लॉग निघतील.
आणि त्याच्यानंतर पल्लवी.
इकडे नंबर लागेल.
मी नोव्हेंबरला येते.
हा, तर म्हणजे प्रत्येक वर्षी कोणा ना कोणाचं लग्न निघणारच आहे.
येत्या नोव्हेंबरला येत आहे मी.
आधीच आधीच आधीच.
पण नको.
फोटो काढतोय तुझा बघ.
चला तर मंडळी, अशा तऱ्हेने हा व्हिडिओचा एंड आता इथेच करत आहे मी आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.
मस्त आहे बाबू, हे बघ, हे बघ.
ब्लॉगर आहे ती. Bye bye.
ती विसरली, आता विसरणार मला.
नाही, त्याच्याशी बोलते. Welcome to my channel.
ए चल आता.
याला.